नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचे नाव आहे बापाने माझ्यासाठी काही नाही केलं असं म्हणून अमेरिकेतील मुलगा अंत्यसंस्कारासाठी नाही आला आणि मग आईने केलं असं काही की. नितीन राव वयाच्या पासष्टाव्या वर्षी हे जग सोडून गेले होते. त्यांच्या मागे त्यांची पत्नी गौरी होती. मुलगा स्वप्नील अमेरिकेला नोकरी करायला गेल्यानंतर आता नितीन आणि गौरी हे दोघेच एकमेकांसाठी होते. परंतु अर्ध्यातच त्यांनीही गौरीची साथ सोडली. त्यामुळे गौरी खूप दुःखी होती. शेजारी गौरीला सावरण्याचा प्रयत्न करत होते, परंतु नितीनच्या जाण्याचं तिला खूप दुःख झालं होतं. तेवढ्यात नितीन रावांचे मित्र कल्पेश तेथे येतात आणि म्हणतात, वहिनी, जे झालं ते खूप वाईट झालं. नितीन एवढ्या लवकर आपल्याला सोडून जाईल असं वाटलं नव्हतं, पण आता त्यांच्या अंत्यसंस्काराची तयारी करावी लागेल. गौरी म्हणते, माझा मुलगा स्वप्नील आल्याशिवाय कसं अंत्यसंस्कार करणार? कल्पेश म्हणतो, वहिनी, मी त्याला फोन केला होता, परंतु तो जे काही बोलला ते तुम्हाला सांगण्याची मला हिंमत नाहीये. गौरी विचारते, काय बोलला तो? कल्पेश म्हणतो, मी फक्त एवढंच सांगू शकतो की त्याने अंत्यसंस्कारासाठी यायला नकार दिला. गौरी चिडून म्हणते, माझा मुलगा असं करूच शकत नाही, तो आदर्श मुलगा आहे, असं कसं स्वतःच्या बापाच्या अंत्यसंस्काराला यायला नकार देईल तो? मी बोलते त्याच्याशी. कल्पेश स्वप्नीलला पुन्हा फोन लावतो आणि गौरीकडे फोन देतो. स्वप्नील फोन उचलतो. गौरी रडू लागते आणि म्हणते, स्वप्नील गेले रे तुझे बाबा आपल्याला सोडून. स्वप्नील म्हणतो, आई रडू नकोस, मला माहिती आहे तुला खूप दुःख झालंय, पण येणारा माणूस एक दिवस जातोस ना. गौरी म्हणते, तुझे कल्पेश काका म्हणत होते की तू अंत्यसंस्काराला येणार नाहीये, पण माझा नाही विश्वास बसला, तू असं कसं म्हणू शकतोस? स्वप्नील म्हणतो, आई काका खरं बोललेत, मीच त्यांना म्हणालो मला नाही जमायचं यायला. गौरी म्हणते, अरे पोरा, हे काय बोलतोयस तू? बाप होता ना तो तुझा, त्याच्या अंत्यसंस्काराला नाही आलास तर त्यांना मुक्ती कशी काय मिळेल? आणि काम काय आयुष्यभरच असतं, आजचा दिवस महत्त्वाचा आहे. स्वप्नील म्हणतो, आई मी खूप बिझी आहे, कामात आहे, म्हणून अंत्यसंस्काराला नाही येतोय. असं नाहीये तर मला यायचंच नाहीये म्हणून मी नाही येते. हे ऐकून गौरीला मोठा धक्काच बसतो आणि ती विचारते, हे काय बोलतोयस तू? स्वतःच्या बापाच्या अंत्यसंस्काराला यायची तुझी इच्छा नाहीये का? स्वप्नील म्हणतो, आई दुःखाचा दिवस आहे, मला जास्त नाही बोलायचं. तुम्ही अंत्यसंस्कार उरकून घ्या, त्यानंतर तू इकडे माझ्याजवळ राहायला ये. गौरी खूप चिडते आणि म्हणते, पुढचं पुढे पाहू, तू तुझ्या बापाच्या अंत्यसंस्काराला का नाही येणार ते सांग मला खरं खरं. स्वप्नील म्हणतो, आई तुला खरं ऐकायचंय का? ठीक आहे, मी का येऊ त्यांच्या अंत्यसंस्काराला? काय केलंय त्यांनी माझ्यासाठी? गौरी विचारते, काय केलं म्हणजे? तुला जन्म दिला, तुला लहानसं मोठं केलं, शिक्षण पूर्ण केलं, आज तू अमेरिकेला जाऊन लाखो रुपयांची नोकरी करतोयस ना, ते तुझ्या बापामुळे. ते विसरलास का? स्वप्नील म्हणतो, आई नाही विसरलो मी. आज मी लाखो रुपयांची नोकरी करतोय ते माझ्या बापामुळे, हे नाही विसरलो. परंतु ते लाख रुपये सोडून माझ्या बापाने मला दिलं तरी काय? एका बापाने मुलाला प्रेम द्यायचं असतं, माया द्यायची असते, ती कधी दिली का त्यांनी? गौरी खूप दुःखी होते आणि म्हणते, हे काय बोलतोयस तू? हे सगळं बोलण्याची ही वेळ आहे का? तो माणूस देवाघरी आहे. आता सगळे रुसवे फुगवे विसरून येथे ये, त्याच्यावर अंत्यसंस्कार कर. स्वप्नील म्हणतो, आई नाही ना मला विसरलं जात. पाच वर्षाचा असताना शाळेत थोडी मस्ती केली म्हणून बाबांनी मला दूरगावच्या बोर्डिंगच्या शाळेत टाकलं. स्वतःपासून दूर केलं, तुझ्यापासून दूर केलं. किती रडलो होतो मी, पण त्यांना फक्त मला शिस्त लावायची होती. प्रेमाने सांगितलं असतं तर मी ऐकलं असतं ना. अख्खं जग मुलांना बोर्डिंग शाळेत टाकायची धमकी देतं, पण खरोखर नाही ना टाकत. बाबांनी तेव्हा ते करून दाखवलं. त्यानंतर मी बोर्डिंग शाळेतच राहिलो, कॉलेजलाही दुसऱ्या शहरातच होतो. मग अमेरिकेला गेलो. कधी सणावाराला घरी आलो, सुट्टीत घरी आलो तरी बाबांचे शिक्षण कसं सुरू आहे, नोकरी कोणती करणार आहे, भविष्यात काय करणार आहे, कोणते कोर्स केलेत का, असेच प्रश्न सुरू असायचे. कधी प्रेमाने जवळ नाही घेतलं, कधी विचारपूस नाही केली. तुला तिथे आवडतं का? एखाद्या परक्या माणसासारखं त्यांनी फक्त मला जबाबदारी समजलं. त्यांचं माझ्यावर प्रेमच नव्हतं. कधी शाळेचं फंक्शन असलं आणि मी फोन केला की बाबा या ना, तर म्हणायचे मी खूप बिझी आहे, मला ऑफिस आहे, माझी नोकरी आहे. मी म्हणालो की आईला तरी पाठवा, तर म्हणायचे ती तिकडे आली तर माझी सोय कशी होईल, मला खायला प्यायला कोण देईल. चार सहा महिन्यातून एकदा भेटायला यायचे तुम्ही दोघे मला. कधी माझ्या कोणत्या महत्त्वाच्या समारंभात हजर नव्हते. अगदी मी अमेरिकेला निघालो तर एअरपोर्टवर सोडवायलाही ते आले नाहीत. मग मी आज का येऊ?
आई, मला मान्य आहे, जग मला नालायक मुलगा म्हणणार, म्हणणार की मेल्यावर सगळं विसरून जायचं असतं, परंतु जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हे मला आठवतच राहणार. गौरीला खूप वाईट वाटतं आणि ती फोन कट करते. ती कल्पेशला सांगते, तो नाही येणार, तुम्ही अंत्यसंस्काराची तयारी करा. नितीनचे सर्व मित्र त्याच्या अंत्यसंस्काराची तयारी करतात. गौरीला खूप वाईट वाटतं की स्वप्नील बाबांच्या अंत्यसंस्काराला नाहीये. नितीनचा अंत्यसंस्कार केला जातो आणि सगळे मित्रमंडळी पाहुणे आपापल्या घरी निघून जातात. गौरी ही घरी एकटीच असते, तर तिला घर खायला उठतं. तेवढ्यात स्वप्नीलचा तिला फोन येतो आणि तो म्हणतो, आई, मी तुझं दोन दिवसानंतरचं अमेरिकेचं तिकीट पाठवून देतोय, तुला एअरपोर्टवर घ्यायला येईल. आता तू येथेच राहायचं माझ्याबरोबर. गौरी म्हणते, नाही येणार मी अमेरिकेला. हे ऐकून स्वप्नीलला मोठा धक्काच बसतो आणि तो म्हणतो, आई, हे काय बोलतेस तू, का नाही येणार? गौरी म्हणते, जसा तू येथे नाही आलास बाबांच्या अंत्यसंस्काराला तसं मीही तेथे येणार नाही. स्वप्नील म्हणतो, आई, उगाचच रागाने कोणताही निर्णय घेऊ नकोस. माझी कारण वेगळी होती हे सगळं करण्यासाठी, परंतु तुझं काय कारण आहे? आयुष्यभर तू बाबांच्या शब्दाप्रमाणे वागलीस, त्यांनी कधी तुला माझ्या कोणत्याही फंक्शनला येऊ दिलं नाही आणि आता ते गेल्यानंतर सुद्धा तू तशीच वागतेस का? गौरी म्हणते, हो, मी तशीच वागणार, कारण माझा नवरा होता तो. माझ्या आईबाबांनी जेव्हा त्यांच्याशी लग्न करून दिलं तेव्हा आज नवऱ्याच्या इच्छेप्रमाणे वागण्याची शपथ घेतली होती मी. मला मान्य आहे त्यांच्या काही चुका झाल्यात, ते तुझ्याशी खूप निष्ठुरपणे वागले, तुला प्रेम देण्याऐवजी तुला शिस्त लावली, तुझ्यावर चिडलेत, कधी तुझ्या कोणत्याच समारंभाला हजेरी नाही लावली त्यांनी, परंतु तू त्यांना जी शिक्षा दिली आहेस ती खूप मोठी आहे. तू त्यांच्या अंत्यसंस्काराला नाही आला, त्यांच्या चितेला अग्नी नाही दिली आणि ज्या मुलाने माझ्या नवऱ्याबरोबर असं केलं मी सुद्धा त्याची इच्छा पूर्ण नाही करणार. त्याचबरोबर आयुष्यभर राहणं मला नाही शक्य होणार, कारण जेव्हा मी तुझा चेहरा पाहिला तेव्हा मला त्यांची आठवण येईल. स्वप्नील म्हणतो, आई, असं का बोलतेस? माझा राग फक्त बाबांवर होता, तुझ्यावर नाही. मला तू हवी आहेस माझ्या आयुष्यात. आपण येथे मस्त राहूयात, नवीन लोक, नवीन वातावरणात तुलाही बरं वाटेल.
गौरी म्हणते, आता माझ्या आयुष्याचे दिवस तरी किती राहिलेत? बाईचा नवरा गेला आणि तेही म्हातार वयात की सगळं संपतं, याच विचारांची आहे मी. आणि मला आता कुठल्याही नवीन वातावरणात, नवीन लोकांमध्ये नाही रमायचं. तुझ्या बाबांच्या काही आठवणी आहेत, त्याचबरोबर मी माझं उरलेलं आयुष्य काढेल. स्वप्नीलला काय बोलावं हे समजतच नाही. तेव्हा गौरी म्हणते, आणि हो, आणखी एक सांगायचं तुला, जसं तू तुझ्या बाबांच्या अंत्यसंस्कारासाठी नाही आला तसं माझ्याही अंत्यसंस्कारासाठी नको येऊस. कारण जसे तुझे बाबा तुझे दोषी आहेत तशी मीही तुझी दोषी आहे. कारण एक आई म्हणून मी तुझ्या बाबांना म्हणू शकले असते की त्याला बोर्डिंगच्या स्कूलमध्ये नका टाकू, त्यांच्या फंक्शनला मी जाते, पण मी नेहमी त्यांच्या शब्दात राहिले. त्यामुळे तू त्यांना जी शिक्षा दिली आहेस ती शिक्षा मलाही दे आणि मी मेल्यानंतरही माझ्या अंत्यसंस्काराला येऊ नकोस. जसं तुझ्या बाबांचा अंत्यसंस्कार झाला तसं माझाही होईल आणि मी आणखीच एक व्यवस्था करून ठेवते. तुझे बाबा गेले तर कमीत कमी तुला बातमी मिळाली, पण मी गेल्यानंतर तुला कोणतीही बातमी मिळणार नाही. स्वप्नीलला खूप वाईट वाटतं. आपण एक मोठी चूक केली, बाबांच्या अंत्यसंस्काराला जायला हवं होतं असं क्षणभर त्याला वाटतं आणि तो म्हणतो, आई मी तुझी माफी मागतो, पण असं वागू नकोस, मला तुझ्यापासून दूर करू नकोस. गौरी म्हणते, तुझं काहीही चुकलेलं नाहीये. प्रत्येक माणूस त्याच्या इच्छेप्रमाणे मताप्रमाणे वागत असतो. तुझे बाबा तसे वागले, तू असा वागलास. आता मला जे वागायचं तसं मी वागणार. आयुष्यभर तुझ्या बाबांच्या इच्छेप्रमाणे वागले आणि आता तुझ्या इच्छेप्रमाणे नाही वागणार. मलाही माझं काही मत आहे, माझी इच्छा आहे, असं म्हणून गौरी फोन कट करते. एकीकडे स्वप्नील रडत असतो तर दुसरीकडे गौरीसुद्धा दुःखी होऊन खूप रडते. परंतु कोण बरोबर कोण चूक? आयुष्यभर मुलाशी तटस्थपणे वागणारा बाप चुकीचा की मेल्यानंतरही त्याच्या अंत्यसंस्कारासाठी न गेलेला मुलगा चुकीचा? नवऱ्यासाठी मुलाला दुखवणारी आई चुकीची की आयुष्यभर नवऱ्याच्या शब्दात राहणारी बायको बरोबर? स्वप्नील आणि गौरी आता आयुष्यभर याच प्रश्नांची उत्तरे शोधत राहतील. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.